माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे?
काय दिसत म्हणजे ऊन तरी दिसत आहे का?
सावली सावली पडली ना तोंडावर. तर चला, खूप उशीर झालाय आम्हाला जायला. आम्ही आता आपण कुठे आहे? खंडाळाला ना.
खोपोलीला खंडाळ्याला मला काय माहिती
सांग ना मग कुठला आहे? घाटामध्ये आहेत. कुठला
कुठला घाट आहे माहित नाही, पण घाटात
घाटामध्ये येतो राव.
घाटात असल्यामुळे लय तोट्यात,
काय
घाटात असल्यामुळे लय तोट्यात.
काय थोडासा
काय तोडायचं
आता घाटामध्ये आहेत. कोणता घाट आहे
माहित नाही.
माहित नाही कोणता घाट आहे. मध्येच बोलत आहे, कट कर. हे बघा, आम्ही आता घाटामध्ये आहोत आणि चाललो आहोत पुण्याला. खूप उशीर झालेला आहे आम्हाला आणि सकाळपासून निघलेलो आहोत. गाड्या लेट असल्यामुळं मग आम्हाला उशीर झालेला आहे आणि चाललो आता घाटामध्ये आहे. सकाळी आम्ही साडेसहा पावणे सात वाजता घरातून निघालेलो. आता जवळजवळ एक वाजून गेलेला आहे. गाड्या आज खूप लेट होत्या, त्याच्यामुळे आम्हाला लेट झालंय. आता काय सांगायचंय, आता चार वाजेपर्यंत पोहोचू आम्ही घरी. सकाळपासून काय खाल्लं पण नाही. आता जेवायला गाडी उभी राहणार त्या तेव्हा आम्ही जेवण करू आता. आणि आमच्या घरच्यांचे चालले आम्हाला फोनवर फोन, पण आम्ही काही फोन उचलत नाही. काय सांगावं त्यांना असं. हे बघा चाललोय आता. खूप कंटाळा आलाय आता सकाळपासून प्रवास करून. असं झालंय आता कधी घरी जाऊ आम्ही. बसने चाललोय आम्ही पहिली बार पुण्याला. एक एक वेळेस गेले होते तेव्हा आम्ही ट्रेनने गेलो होतो, त्याच्यामुळे काय नव्हतं वाटलं. पण आता बसने पहिल्यांदा प्रवास केला मी पुण्याला, मुंबईवरून पुण्याला जायला. त्याच्यामुळे इकडचं काही माहिती नाही मला. तुम्हाला माहित असेल ना कोणता घाट आहे तर नक्की सांगा कमेंटमध्ये. मी तर पहिल्यांदाच आले.
कल्याण पनवेलला गयो.
थोडा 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 बस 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 बस
दिसतंय का? गरमाच्या ह्याच्यात काय ते गाणं टाकत लागतं. व्हिडिओ त्याच्यातून कसं येशील पुढं? बोलू नको, बरोबर.
कब आएंगे आप? कितने दिन में आते हैं वो इधर पुणे?
हॅलो. अजून लय लांब आहे. अजून एक दीड तास लागेल.
बड़ा
हो. पाहून पाहून दुसऱ्याच गाडीत बसलो होतो. आज कशी आहो.
उन्हाळ्यामध्ये. आम्ही तिथं आम्ही आता हे बी नाही सांगता येत नाही बघा तळेगाव चाललो आता. लय घरच्यांचे फोन चालले, कुठे आहे कुठे आहे, काळजी लागली म्हणतात. आणि आम्ही पहिल्यांदाच चाललो कालपासून, त्याच्यामुळे काय आम्हाला कळलंच नाही.
जायला पाहिजे.
पण आम्हाला लय उशीर झाला आम्हाला. पहिला ठाण्याला गेलो, ठाण्यात पुन्हा कल्याणला आलो.
गॅस भरला असता तसं.
जेवढं लवकर निघलं तेवढं लेट झाले आम्हाला. आता काय सांगायचंय, इथे भूक पण लागली आणि गाडी काय थांबलेली आहे जेवण करायला.
हा, हजार हजार भरले.
तर आईने काय फोन केला, काळजी लागली म्हणे, खूप मोठं ताट पडली, कुठे गेल्या, कधी येता म्हणे.
गरिबी गरिबी.
म्हणलं येतो येतो आता बघा तिकडं लोक. निघाले आता पुन्हा चाललो. बसून बसून कंटाळा आला आता आम्हाला.
हा, मला माहिती. अजून किती लांब आहे?
बघा, आता जेवण करायला गाडी थांबलेली आहे इथं. हे हॉटेल आहे, इथं थांबलेले आहे आता जेवण करायला. आता उतरलो आम्ही, आता जेवण वगैरे करू. चल माग वय, गाडी जाऊ दे, चल.
जेवण करायला हॉटेलमध्ये. मी सुरेखाने घेतली राईस प्लेट, मी घेतली मिसळ पाव. काय काय कर जेवण करायला? भूक लागली का? चला आता जेवण करतो. चला तर झालं आमचं जेवण, आता चाललो आम्ही बसमध्ये बसायला. चल लवकर चला चला. बसले लोक जाऊन बसमध्ये. चला चाललो बसमध्ये बसतो आता, लय उशीर झालाय, तीन वाजले.
नाही, कपडे.
काय करताय? हा काय करताय? जागा भेटली
अकेले रहते हैं, अकेले रहते हैं।
गावाला.